Amravati जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तहसील कार्यालयातील शौचालयाची अत्यंत दुरावस्था झाली असल्यामुळे तहसील कामानिमित्त परिसरातून आलेल्या नागरिकांची कुचंबणा होताना दिसत आहे. नांदगाव खंडेश्वर तहसील अंतर्गत अनेक गावांचा समावेश आहे. या तहसील कार्यालयात शेतीविषयक सातबारे, शैक्षणिक कागदपत्रे, उत्पन्नाचे दाखले, जन्माचे दाखले, विविध कामांकरिता दररोज शेकडो नागरिकांची ये-जा असते. मात्र औद्योगिक प्रशिक्षण केंद्राच्या शिवारात आलेल्या तहसील कार्यालयातील महिला व पुरुषांकरिता असलेल्या स्वच्छतागृहाची अत्यंत दयनीय अवस्था पाहावयास मिळते. या स्वच्छतागृहात पाण्याची व्यवस्था नसून सर्वत्र घाणीचे साम्राज्य आढळून आले. शौचालयात दारूच्या बाटल्यांचा ढीग साचलेला असतो, तर शासनाने बंदी असलेल्या गुटखा पुडीचे रिकामे कागदे मोठ्या प्रमाणात दिसून येतात. येथील स्वच्छतागृहांची नियमित स्वच्छता होत नसल्यामुळे नागरिक या स्वच्छतागृहाचा वापर करणे टाळत आहे. तसेच महिलांची मात्र कुचंबणा होताना दिसत आहे. तहसील कार्यालयाच्या परिसरात स्वच्छतागृह आहे, मात्र त्याची देखभाल होत नसल्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. तरी संबंधित विभागाने या बाबीकडे लक्ष देऊन नागरिकांची होत असलेली अडचण दूर करावी अशी नागरिकांची मागणी आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.